नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ही गाडी पुसत असते आणि नेमकं गाडीमध्ये सारंग आणि ऐश्वर्या असतात. तेव्हा आता जानकीला धक्काच बसतो, तर सारंगलासुद्धा खूप वाईट वाटतं. लगेच ऐश्वर्या खाली उतरते आणि एक नाणं काढून जानकीच्या कपाळावर लावते आणि म्हणते की खोट्याच्या भाडीत खोटं नाणं. तेव्हा जानकी ते नाणं पाहते आणि म्हणते की या खोट्या नाण्याला तर कुंकू लागलेलं आहे. तुझ्यासाठी हे खोटं नाणं असेल पण माझ्यासाठी लक्ष्मीचं रूप आहे. तू ज्या घरातून मला हकललंस मी त्याच घरात पुन्हा येईन, तेही वाजत गाजत. असं चॅलेंज आता जानकीने ऐश्वर्याला दिलं आहे. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. जानकीला पुन्हा रणदिवेंच्या घरामध्ये मोठ्या स्वागतामध्ये घेणार आहे. तर आता सौमित्रसुद्धा जानकीला ॲक्सेप्ट करणार आहे. तर पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा आजचा भाग कसा वाटला. तर हा जबरदस्त प्रोमो 21 नोव्हेंबरला 7:30ला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.